अतिथी देवो भव, आपल्या भारतीय संस्कृतीचं मूळ. आपल्या घरी आलेला पाहुणा आपल्यासाठी देवासमान असतो अशी यामागची धारणा. आपल्या या संस्कृतीची जगभरामध्ये चर्चा आहे, पण याच आपल्या संस्कृतीला काळीमा फासणारी घटना पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरात घडली आहे. एका परदेशी महिलेवरती 7 जणांनी मिळून सामूहिक बलात्कार केलाय. तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत वारंवार तिच्यावरती आळीपाळीनं जवळपास 4 वर्ष तिच्यावरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. आणि चीड आणणारी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादीचा माजी पदाधिकारी आणि पुण्यातील प्रसिद्ध वकिलानंच आपल्या मित्रांसोबत मिळून हे घाणेरडं कृत्य केलंय. एकंदरीत हे प्रकरण काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मूळची भूतानची असणारी महिला 2020 मध्ये ती भारतात असलेल्या बोधगया इथे आली होती. त्यानंतर शिक्षण आणि नोकरी करण्याच्या निमित्तानं तिची ओळख ऋषिकेश नवले नावाच्या तरुणाशी झाली. ऋषिकेश यानं त्या पीडित महिलेची ओळख त्याचा मित्र शंतनू कुकडे याच्यासोबत करून दिली. शंतनू कुकडे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा माजी पदाधिकारी. तो पुण्यात गरजू लोकांसाठी NGO चालवतो. Shantanu Kukde red house foundation नावाच्या NGOचा प्रमुख आणि संस्थापक आहे. त्याची स्वयंसेवी संस्था पुण्यातील विविध भागात गरजू लोकांना मदतीचं साहित्य वाटप करत असते. कुकडे हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक सेलचा महाराष्ट्र उपाध्यक्ष होता, परंतु काही दिवसांपूर्वी त्यानं आपल्या पदाचा राजीनामा देखील दिला होता. रवींद्र धंगेकर यांनी आरोप केल्याप्रमाणे पुण्यात त्याचा डान्स बार कम पब चालवण्याचाही आरोप त्याच्यावरती आहे. गेल्या वर्षी कुकडेनं त्याच्या संस्थेमार्फत DSK ग्रुपनं गुंतवणूकदारांच्या कथित फसवणुकीबाबत त्याचे वकील चंद्रकांत बिडकर यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. यातच कुकडेने या परदेशी महिलेला पुण्यात एक घर वास्तव्यास दिलं. तिने तिच्या शिक्षणासाठी देखील आर्थिक मदत केली. महिलेला ही मदत माणुसकी वाटली, पण शंतनूनं तिच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. पुण्यात वास्तव्यास असताना कुकडे यानं पीडित महिलेची त्याच्या आणखीन काही मित्रांसोबत ओळख करून दिली. पार्टीच्या निमित्तानं कुकडे आणि त्याचे मित्र बऱ्याचदा पीडित महिलेच्या घरी जायचे. यातील एक आरोपी हा DJ असून दुसरा आरोपी पुण्यातील प्रसिद्ध वकील असणारे बिपिन बिडकरचाही समावेश आहे. आरोपींनी ओळखीचा आणि मैत्रीचा गैरफायदा घेत पीडितेवरती लोणावळा, रायगड आणि पानशेत या ठिकाणी पार्टीच्या नावाखाली अत्याचार केले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक करत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. कुकडे याच्यावरती काही दिवसांपूर्वीच 2 तरुणींवरती लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर आता या परदेशी तरुणीनं समर्थ पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार शंतनू कुकडे यासह ऋषिकेश नवले, जालिंदर बडदे, उमेश शहाणे, प्रतीक शिंदे, ॲडव्होकेट बिपिन बिडकर, सागर राजगे, अविनाश सूर्यवंशी आणि मुसाद्दीन मेमन यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवींद्र धंगेकर यांच्या म्हणण्यानुसार धक्कादायक गोष्ट म्हणजे शंतनू कुकडे हा फक्त मुलींचे लैंगिक शोषणच नाही तर मुलींना धर्मांतर देखील करायला भाग पाडत होता आणि यासाठी त्याला मोठी फंडिंगही मिळत होती, असाही आरोप धंगेकरांनी केलाय. अनेक मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप याच्यावरती आहे. धंगेकरांच्या या आरोपानुसार आता पोलीस शंतनू कुकडेची चौकशी करतायत. तसंच यासोबतच त्याचे आणखी कुठले संपर्क आहेत का याचा देखील तपास करतायत. त्याची बँक खाती देखील गोठवण्यात आलेली आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी कोणते अपडेट समोर येते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.